इतिहासाच्या पानावर कोरल्या गेलेल्या दोन प्रतिकृती अजूनही त्याच रुबाबात उभ्या दिसतात, ज्या जगातील कोणत्याही आश्चर्यांपेक्षा कमी नाहीत. तुम्ही शिवराज्याभिषेकादिनी किंवा पर्यटनानिमित्त श्रीमान रायगडाला भेट दिली असाल. स्वराज्याची राजधानी असलेला रायगड सह्याद्रीच्या कुशीत विसावलाय. भव्य असा रायगड आणि त्याचं महाद्वार तुमच्या भुवया उंचावेल अशी त्याची रचना. त्याचप्रमाणे महाराष्ट्राची आर्थिक राजधानी स्वप्ननगरी मुंबई. अनेक जण आपले स्वप्न, ध्येय साकार करण्यासाठी तिच्याकडे वळतात. अशी सागराकिनारी वसलेली ही नगरी आणि तिच्यात प्रवेश करताना लागलेलं द्वार म्हणजेच गेटवे ऑफ इंडिया, भारताचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं. ही महाद्वारं तुम्ही बारकाईने पाहिलीत तर त्यात तुम्हाला साम्य दिसून येईल. ते नक्की काय ते पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. गेटवे ऑफ इंडियाचे बांधकाम जरी 1911 साली झालं असलं तरी त्याची भव्य रचना, त्याला वापरले गेलेले दगड आणि त्याची डिझाईन ही रायगडाच्या प्रवेशद्वाराकडे पाहून आलेली आहे, हे कित्येकांना याआधी माहीतही नसेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी रायगडावर हेनरी ऑक्झेंटर नावाचा इंग्रज अधिकारी उपस्थित होता. हेनरी ऑक्झेंटरने हा सोहळा प्रत्यक्ष डोळ्याने स्वानुभवला होता आणि त्याच्या डायरीमध्ये लिहिलं होतं. तो त्या प्रसंगी रायगडाच्या महाद्वारातून गेला आणि ती भव्य वस्तू त्याच्या डोळ्यात भरली आणि जेव्हा तो रायगडावरून खाली गेला तेव्हा त्याने हुबेहूब स्केच करून ठेवलं. आणि जेव्हा दिल्ली दरबारापूर्वी किंग जॉर्ज आणि क्वीन मेरी यांनी हिंदुस्थानला दिलेल्या भेटीसाठी त्यांच्या स्वागताला गेटवे ऑफ इंडिया उभारताना त्या इंजिनियरला ते हेनरी ऑक्झेंटरने केलेले स्केच स्ट्रक्चर म्हणून दाखवलं आणि सांगितलं, राणीच्या स्वागताला हा गेट या पद्धतीचा असावा. आणि मग ते भव्य गेटवे ऑफ इंडिया उभं राहिलं. हा इतिहास आपल्या मुलांना सांगावा, त्यांना कळायला हवं आपला राजा असा सर्व गुण संपन्न होता.